नमस्कार मित्रांनो आपण आता रेटरे धरणच्या ओपनच्या मैदानामध्ये आलेलो खूप सुंदर असं सु मैदान आता पार पडतंय आणि आजच्या मैदानाचा फायनलचा गोलाल घेतलाय विठ्ठल नाणा ना आणि अजय शेठ यांच्या तेजानं आणि आज सोबत पाहिला सुंदर उर्फ बॉस आणि पब्लिकनं जोडी पळून आज फायनलचा गुलाल आहे आणि खूप अशी जोडी पाहिली मा मला वाटतं मागच्या मैदानात पण एका गुलाल आहे तेजने खूप सुंदर असा बैल बघा बघाय प्रेक्षक आहेत नानांवरती पण प्रेम करणारे आणि प्रेक्षक आहेत दादा नमस्कार ना नमस्कार नाव सांगा तुमचं बैल माझं नाव गुरुराज लोर काय सांगाल आज बॉस बरोबर पाहिला आणि एक नंबर पाहिली हा बॉस पण आपला फेवरेट आहे आणि विठ्ठलनाथांची सगळी आता नवीन खरेदी पण एक नंबरच आहे बरं बघायला गाव कोणतं तुमचं तु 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 तु? सरोड सरूर गाव मध्ये सरोडे बरं सरोड सरूर। काय सांगेल नानांच्या स्वभावाबद्दल आणि एक प्रकारे नानांचं जे स्किल आहे आता तुम्ही सेमीला बघितलं पब्लिक नव्हती गाडी आणि ज्या पद्धतीनं नानांनी गाडी चालवली म्हणजे नानांचे हात तुम्ही पाहिले असतील काय स्पीड काय सांगाल त्याबद्दल कलाकाराला नवीन काय करायची गरज नसते त्याच्या अंगात धमक असते आणि ज्या त्यावेळेला आपली करून बरोबर गाडी आपण बसवत असतात आणि त्यांना काय सांगायची गरज नाही त्यांच्या हातात जी कला आहे त्या जोरावरती आतापर्यंत त्यांनी आतापर्यंत जे गुलाल घेतलेले आहेत आणि नंबर घेतलेले आहेत ते आता त्यांच्या हातातल्या कलेवरती घेतलेले आहेत त्यामुळे कितीतरी कटाकटी निकाल असला तरी आ, प, दसा दसा दा दा ते फायनल घेणार ते जगड बघून कसं वाटतं म्हणजे एक प्रकारे आत्ताच घेतला बैल आणि दुसरा किंवा तिसरा गोल आलाय त्याचा कसा पळ कसा वाटतंय पळ पण जबरदस्त बैल आहे आणि पळ पण चांगला आहे त्याचा आता इथून पुढे जसं जसं मोठा होईल तसं अजून जरा पळ त्याचा वाढणार वाढणार आणि शंभर टक्के बैल एक नंबर होणार नानाला भेटला भेटणार ना बाहेर दादा आहेत आपल्या समोर दादा नमस्कार काय सांगाल आज तेजन आणि सुंदर ने सुंदर उर्फ बॉस म्हणजे सप्त इंद केसरी सुंदर सर्वांचा लाडका आणि नानांचं तेजन गुलाल घेतलाय काय सांगत खर तर मला यात ह्या बैलगड क्षेत्रात काय माहिती नाही फक्त मी नानांच्या नानांचे फॅन असल्यामुळे मी इथे बघा आले बरोबर नानांची नवीन खरेदी काय नानांचा फॅन आहे वाटत काय सांगेल नानांबद्दल काय सांगेल नानांबद्दल फायनल घ्यावी एवढं सांग फायनल घेतली की आता झालं की गुलाल घेतला अजून आहेत प्रेक्षक मित्रांनो काही जण बोलायला असत जरा <laughs> काही जण हे करतात बरेचसे म्हणजे प्रेम करणारे भरपूर आहेत नानांचं चिरंजीव पण आहे आणि एक प्रकारे नमस्कार भाऊ गाव कोण तुमचं माईक जरा तोंडा पैसे जरा काय सांगाल आज कशा पद्धतीने जोडी पाहिली सुंदर उर्फ बॉस आणि विठ्ठल खरेदी तेजा हे आता म्हणजे गाडी बसाय अशी अपेक्षा विठ्ठल नानाचा फॅन आहे फॅन आहे अरे वा गाव कोणतं तुमचं नेरली नेरली नेर नाव काय तुमचं तेजस बरोबर बाय बाय लांबून आलाय म्हणजे लांबून नाही जवळच आहे नेरले जवळच आहे बर का काय सांगाल मोठं मैदान भरलंय आणि मैदान कशा रीतीने सुरू आहे काय कसं काय चांगलं मैदान आहे हा आणि मला वाटते मग अशी झाली स्टेडियम पण बनणार आहे या ठिकाणी एक वेगळा आनंद आहे बैलगाडी मालकांसाठी आणि एक कुठेतरी म्हणजे बैलगाडी शर्यतीला चालना देणार एक माध्यम होते आहे म्हणावं लागेल बरोबर विठ्ठल नाना यांचे चिरंजीव भेटलेले आहेत आपल्याला हिरा लाभला कारण एक प्रकारे ज्या पद्धतीनं सुट्टीला जी स्पीड आहे मध्यात गाडी आल्यावर जी स्पीड आहे आणि शेवट सेम स्पीड टिकून पळते लागेल आज पब्लिक गाडी पाहिली कशा रीतीने सेमीचा थरार कसा होता काय गाडी हा ते ज्याला कुठून घेतलंय कसं काय जालना जालन्या मधून घेतलं आणि मला वाटतंय ज्यावेळेस तिकडे शंकर पटात पळत होता का कसं काय शंकर पटात पण पळत होता मैदानात पण बरोबर नाना वडील तुमचे आणि आज ज्या पद्धतीनं सीमीला पब्लिक नव्हती गाडी आणि नानांची हातचालकी पाहिली कशा पद्धतीने वाटली काय म्हणजे कारण एकदम जबरदस्त गाडी चालवली नानानी ना तुम्ही काय जास्त कॅमेरा समोर येत नाही काय <laughs> आज नियोजन कसं झालेलं सुंदर सोबत कर... आ, एक प्रकारे सुंदर म्हटलं की मोठं मैदान म्हटलं की सुंदर कधी नाराज करत नाही सुंदर बद्दल काय सांगशील फार अप्रतिम पळतोय सध्या पहिरे करताना नियोजन करतात तुम्ही म्हटलं तसं नाना करतात तरी किती दिवसाची गॅप नंतर वगैरे काढतात चार दिवसांमध्ये गॅप नंतर आणि फ्रेश असतो एकदम म्हणजे आता ट्रेनिंग वगैरे कसं काय का मैदानातच काढते मैदानात मैदानात द्यायचं टाकायचे बर काय आता सध्या पहिल्याला कॉल किती येते म्हणजे ते भरपूर कॉल येतात शेट नियोजन करतात शेवट शेट येतील दोन तीन दिवसात बर चालतंय तुम्हाला आता जायचं आणि शुभेच्छा तुम्हाला फायनल